जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत shapuchi bhaji कशी बनवायची ती. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. पालेभाजी असल्याकारणाने पटकन होणारी आहे. माझ्या पद्धतीत मी दाखवणार आहे तुम्हाला. चला मग पाहूया आपण shapuchi bhaji कशी बनवायची ती. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पाहूया. इथे मी दोन ते तीन जुडी अशी shapuchi bhaji घेतली, त्याला धुवून वगैरे चिरून सुकत ठेवलेली होती. आता आपण याच्या वाटणाची तयारी करूया. वाटणामध्ये मी इथे दहा ते बारा इतक्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. एक छोटी अर्धी वाटी इतकं जिरं घेतलंय, छोटी अर्धी वाटी इतकं धणं घेतलंय, अख्खा धणा आहे. छोटी अर्धी वाटी इतकं सुकं खोबरं घेतलंय. सुकं खोबरं जर तुम्हाला नसेल घ्यायचं तर तुम्ही स्किप करू शकता, पण खोबऱ्याने आपल्या वाटणाला चव चांगली लागते. अद्रक लसूण घेतलेला आहे, अद्रक ही मी किसून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अख्खं टाकू शकता. आपण हे वाटण आता वाटून घेऊया. इथे भाजीची तयारी करणार आहे. एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेलमध्ये बारीक एक कांदा चिरून घेतलेला आहे. कांद्याला आपण आता लाल होईपर्यंत तेलामध्ये परतवणार आहोत. वाटण जर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही नुसतं हिरव्या मिरचीच्या ठेच्याचं पण वाटण करून टाकू शकता, पण वाटण हे आपल्या भाजीला एक प्रकारचं चव चांगली देतं, त्याच्यामुळे माझ्या पद्धतीमध्ये मी हे वाटण तुम्हाला दाखवलं आहे. इथे लसूण घेतलेले आहे चार ते पाच, ह्याला ठेचून घेतलेला आहे. एक बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून चांगलं दोन ते तीन मिनटं तेलामध्ये भाजायचं आहे. shapuchi bhaji खायला खूप छान लागते आणि हेल्दी पण आहे.
तुम्ही पाहू शकता आपला चांगलं मिश्रण आपलं हे भाजून निघालेलं आहे. आता आपण जे काय वाटण केलेलं होतं त्या याच्यामध्ये टाकणार आहोत. या वाटणालाही आपण तेलामध्ये परतवणार आहोत. वाटण करून ही भाजी खूप छान लागते. एकदा करून बघा माझ्या पद्धतीमध्ये, खायला अतिशय चवदार लागते भाकरीबरोबर, भाताबरोबर. गावच्या पद्धतीमध्ये ही भाजी आहे. गावी वाटण करून अशी भाजी बनवतात. पाहू शकता तुम्ही. आपण हे आता दोन ते तीन मिनिटं परतवणार आहोत. shapuchi bhaji पटकन शिजणारी आहे. आपल्या पालेभाज्या कोणत्या पण असतील त्या फक्त वाफेवरती पाच ते दहा मिनिटांमध्ये शिजून निघतात. त्याच्यातच एक ही shapuchi bhaji आहे जी खायलाही छान लागते, चवदार लागते. आपला मसाला हा पर परतलेला आहे चांगला. जर तुम्हाला हे वाटण टाकायचं नसेल तर तुम्ही लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा करून खमंगदस्त्यामध्ये ठेचूनही तुम्ही भाजीला फोडणी घालू शकता. आणि वाटण करून तर खूपच उत्तम लागते ते. जर तुम्हाला वाटण करायचा वेळ नसेल तर ही शॉर्टकट पद्धत तुम्ही करू शकता. एक चमचा मी इथे हळद घेतलेली आहे. आपल्याला जास्त मिरच्या वगैरे मसाल्याची काय भाजी बनवायची नाही आहे, कारण वाटणामध्ये आधीच आपल्या दहा ते बारा मिरच्या गेलेल्या आहेत. आपल्याला फक्त मसाल्यांमध्ये हळद हळदीचाच वापर करायचा आहे. आपला मसाला चांगला परत परतलेला आहे. इतपत आपल्याला मसाला हा परतून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही. शापूच्या भाजीला ही नेहमी मुगाची डाळच वापरायची असते, त्याच्याने आपल्या भाजीला चव चांगली लागते. जर नुसती तुम्ही shapuchi bhaji करणार असाल तरी चालेल, पण मुगाच्या डाळीने खूप उत्तमरित्या ही भाजीला चव येते. इथे मी थोडंसं आता वाटणाचं पाणी टाकणार आहे, फक्त मसाला आपला हा शिजण्यासाठी. जे का आपला टोमॅटो आहे तोही शिजून निघेल पाण्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये डाळ टाकणार आहोत मुगाची.
मुगाची डाळ ही मी भिजत ठेवलेली तीन ते चार तासासाठी. भाजीमध्ये घालताना आपल्याला ही डाळ भिजतच घालावी लागते, कारण का ह्या डाळीला आपण जास्त उकडू शकत नाही. त्याच्यामुळे जर भिज भिजत ठेवली का ही भाजीमध्ये पटकन शिजून निघते. पाहू शकता तुम्ही आपल्या डाळीचं जे डाळ जे टाकलेलं होतं ते पण आता चांगली भाजलेली आहे तेलामध्ये. आता आपण ही shapuchi bhaji याच्यामध्ये टाकणार आहोत. shapuchi bhaji ही धुवून वगैरे याच्यात टाकलेले, धुताना खूप असा शापूचा जे तुकडे छोटे छोटे असतात ते बाहेर पडतात, तर आपल्याला हे गाळताना चाळणीच्या मदतीने गाळायचं आहे, कारण शापूचं जे काही शापू असेल कापलेली ती चाळणीमध्ये येईल. मग बारीक बारीक केसांसारखी अशी shapuchi bhaji ही पाण्यामध्ये खाली तशीच राहते, त्याच्यासाठी आपल्याला ही गाळणीने गाळून घ्यायची आहे. आपली भाजी या भाजीत आता आपण थोडंसं पाणी टाकून ह्याला पाच ते सात मिनिटं वाफेवरती शिजूया. पालेभाज्या कोणत्याही असो त्या वाफेवर शिजवाव्यात, पण त्याला ढाकण लावून शिजवायचं नाही, नाहीतर आपल्या पालेभाज्या असतात त्या काळपट दिसायला लागतात. कोणतीही भाजी तुम्ही पालेभाजी कोणतीही बनवा, ती बारीक मंद गॅसवर ठेवा, पण ढाकण लावायचं नाही. ढाकण लावल्याने भाजीला काळपटपणा येतो. पाहू शकता तुम्ही इथे आपली भाजी आता ही पाच ते सात मिनिटासाठी आपण बारीक गॅसवरती ठेवणार आहोत. ऑलमोस्ट ही अर्धी पाण्यामध्ये शिजलेलीच आहे shapuchi bhaji. पाहू शकता इथे आपली ही भाजी रेडी झालेली आहे. नुसता भाताबरोबर या भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता, इतकी छान ही बनलेली. वाटणाने भाजीचा स्वाद एकदम वेगळाच होतो. माझ्या पद्धतीमध्ये मी shapuchi bhaji तुम्हाला दाखवलेली आहे वाटण घालून. अशा पद्धतीत बनवा, खूप छान अशी ही shapuchi bhaji बनवून बनते. जर रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. पाहू शकता तुम्ही इथे आपली भाजी ही रेडी झालेली आहे. उत्तमरित्या ही
तुला टॉवेल देतच.
खायला उत्तम लागत होती. माझ्या पद्धतीमध्ये मी भाजी तुम्हाला दाखवली आहे, करून बघा. भाजी केल्यावरती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जय सद्गुरू सगळ्यांना. सबस्क्राईब नक्की करा.